अकोट वन्यजीव परिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या धोंडाखर वर्तुळातील जितापूर खंडात अवैधरित्या चराई होत असल्याची माहिती होताच मेळघाट वन्यजीव विभाग paratwada येथील वनाधिकाऱ्यांचे पथक कारवाई करता गेले असता या कारवाईच्या दरम्यानच अचानक मधुमाशांचा हल्ला झाल्याने यातील विभागीय अधिकाऱ्यांसह सहा वन अधिकारी जखमी झाले असून त्यांच्यावर अकोट येथील खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आला आहे. विभागीय वन अधिकारी यांना आयसीयू मध्ये दाखल करण्यात आले असून त्यांची आता प्रकृती ठीक असून त्यांना नुकताच डिस्चार्ज देण्यात आला आहे. अकोट वन्यजीव विभागाच्या जितापूर वनक्षेत्रातील खंड क्रमांक अठ्याहत्तर व एकोणऐंशी या वनक्षेत्रात अवैधरित्या मेंढी व बकरी चराई केल्या जात असल्याची माहिती वन विभागाला माहिती झाली. हजार ते दोन हजार मेंढ्या या वन विभागाच्या परिक्षेत्रात चराई करत असल्याने कारवाई करता वेगवेगळे दोन पथक रवाना झाले. यात तीस बकऱ्यावर चार आरोपींनाही ताब्यात घेण्यात आले. कारवाई केल्यानंतर हे वनाधिकारी परत येत असताना कोणीतरी मधुमाशाच्या छत्त्याला उडून दिल्याने या हे मधुमाशा अधिकाऱ्यांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात विभागीय वनाधिकारी यशवंत बहाडे, वनपाल अभय चंदल, सुरतने केंद्रे व स्वप्नील राऊत जखमी झाले. त्यांना अकोट येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांच्यावर उपचार करण्यात आला असून त्यांची प्रकृती आता ठीक असल्याचे सांगितले जात आहे. नेमकी ही काय कारवाई झाली याबाबत विभागीय वनाधिकारी यशवंत बहाडे यांनी माहिती दिली आहे.
दोन दिवसापूर्वी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मी व माझे सहकारी आम्ही साधारणतः पंधरा ते वीस जण धोंडाखर वर्तुळामध्ये, म्हणजे जे अकोट वन्यजीव विभागामध्ये जे क्षेत्र येत आहे त्या ठिकाणी मेंढपाळ व त्यांच्या मेंढ्या यांच्या विरोधी कारवाई करण्यासाठी गेलो. त्या ठिकाणी आम्ही आमची दोन टीम बनवल्या. एका टीमने साधारणतः तीन आरोपी व फक्त त्यांच्या हाती एकच मेंढी लागली. मात्र मेंढ्यांची संख्या ही साधारणतः हजारोच्या वर होती, साधारणतः तरी दोन एक हजार मेंढ्या असतील. आणि दुसरी टीम ज्या भागात गेली होती त्या भागात त्यांनी बारा ते तेरा मेंढ्या व धरून आणल्या आणि आरोपी होते ते आरोपी त्यांच्या ताब्यातून नंतर निसटून गेले. त्या गावातील काही महिला वर्ग आमच्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर आला. त्यावेळेस कर्मचाऱ्यांनी त्यांना सांगितले की तुम्ही आमची कारवाई आम्हाला रीतसर करू द्या, याला काही दुसरं वळण लावू नका. त्यामुळं त्यांना थोडं समजून सांगून त्यांना थोडं लांब केलं आणि परत आले. तर जेव्हा आम्हाला कळलं की बाया माझ्या स्टाफच्या अंगावर येत आहेत, त्यावेळेस मी माझ्या स्टाफला सांगितलं की तुम्ही थोड्या वेळ हँडल करा, मी तिथं पोचतोच आहे. तर मी तीन आरोपींसोबत एक दुसरी गाडी देऊन त्यांना अकोट परिक्षेत्रामध्ये पाठवलं आणि मी परत त्या बायांकडे गेलो. तर त्यावेळेस असं लक्षात आलं की आम्ही गाडीखाली उतरलो आणि थोडं चालत नाही, ते अचानक आगेमोहाच्या माश्या आमच्यावरती अटॅक करू लागल्या.
कारण काहीच नव्हतं, कारण वातावरण थंड होतं, कुठलंही अटॅक करण्याचं काही कारण नव्हतं. तर यावरून प्रथमदर्शनी असं दिसून येते की ज्या लोकांना असं वाटलं की मेंढ्या आमच्याजवळ आहे, त्यांनी आमच्यावरती तो मधमाशांचा अटॅक, म्हणजे त्यांनी मधमाशा उडवल्या आणि ते आमच्यावर आल्या आणि त्यांना वाटलं हे मेंढ्या सोडून जातील आणि आपण मेंढ्या पळून नेऊ, असा कदाचित त्यांचा विश्वास असेल. पण त्यांच्या दुर्दैवाने त्यांना काहीही हाती लागलेलं नाही आहे. मला नंतर साधारणतः दोनशेच्या वर माशा चावल्या. त्याचबरोबर माझे सहकारी सुरतने साहेब वनपाल घटांग वर्तुळ, माझे दुसरे केंद्रे सायबर सेलचे वनरक्षक आणि चंदेलजी वनपाल वस्तापूर, हे सगळेजण त्यामध्ये होते. स्वप्नील राऊत एक होते. आम्हाला पाचही जणांना माशा चावल्या. त्यामध्ये सुरतने साहेबांचं म्हणजे त्यांनी तर असं केलं की त्यांच्या अंगातलं शर्ट माझ्या डोक्यावर टाकलं आणि ते स्वतः तिथून परत दूर निघून गेले. तेव्हा त्यांना माशा चावल्या. त्यांच्या शर्टमुळं माझा चेहरा वगैरे बराच वाचलेला होता. आणि नंतर केंद्रे यांनी अक्षरशः सागवानाच्या झाडाची एक फांदी काढून त्यांनी त्या माशा हाकलायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आम्ही सुखरूप त्या ठिकाणाहून वाचून आलो. मला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं. रात्रभर I C यूमध्ये होतो आणि नुकतंच एक पाच मिनटं झाली फक्त I C यूमधनं सुट्टी झाली आणि आता मी इथं रेंज ऑफिसला आलो.
अरुण काकडसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, Akot.